रायगडच्या नागावातील ग्रामस्थ भीतीच्या छायेत. 6 किलोमीटर समुद्र बंधारा उद्ध्वस्त, समुद्राचे पाणी गावात शिरण्याची भीती. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील प्रसिद्ध नागाव समुद्र किनारपट्टीवरील ग्रामस्थ सध्या मोठ्या भीतीच्या छायेत आहेत. येथील सुमारे 6 किलोमीटर लांबीचा संरक्षक बंधारा पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याने खवळलेल्या समुद्राचे पाणी थेट लोकवस्तीत शिरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पावसाळ्यात ही भीती अधिकच गडद झाली आहे. नागावच्या किनाऱ्याचे रक्षण करणारा हा महत्त्वाचा बंधारा आता केवळ नाममात्र उरला आहे. बंधाऱ्याचे दगडगोटे निखळून पडले असून किनाऱ्यावरील सुरूची झाडेही उन्मळून पडली आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मातीची धूप झाली आहे. उधाणाच्या वेळी समुद्राच्या लाटांना रोखण्याची क्षमता असलेले बंधारे नसल्यामुळे समुद्राचे पाणी गावाच्या दिशेने वेगाने पुढे सरकत आहे. स्थानिक ग्रामस्थांनी, रिसॉर्ट मालकांनी आणि व्यावसायिकांनी या परिस्थितीबद्दल तीव्र चिंता व्यक्त केली आहे. त्यांची कर्मभूमी उद्ध्वस्त होताना पाहणे असह्य झाल्याचे आहे तेथील तरुण सांगत आहेत. सपाट नागरी किनाऱ्यालगतच्या जमिनीचे सातबारे, जमिनीचे अधिकारपत्र समुद्राच्या पाण्याखाली जाण्याची भीतीही ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. पिण्याच्या पाण्याच्या विहिरी धोक्यात आल्या असून भविष्यात बंधारे नष्ट झाल्याचे पर्यटन आणि त्यावरील उपजीविका पूर्णपणे संपुष्टात येण्याची भीती ग्रामस्थ डॉक्टर सचिन राऊळ यांनी व्यक्त केली. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार या गंभीर प्रश्नावर वारंवार पाठपुरावा करूनही सध्याचे सत्ताधिकारी किंवा विरोधकांनी याकडे दुर्लक्ष केले आहे. तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर AR. Antule यांच्या पुढाकाराने संपूर्ण कोकण किनारपट्टीवर अशा प्रकारचे संरक्षक बंधारे उभारण्यात आले होते, ज्यामुळे किनारपट्टीची सुरक्षा सुनिश्चित झाली होती. मात्र अंतुले यांच्या कार्यकाळानंतर कोकणाला वाली कोण असा संतप्त सवाल किनारपट्टीवरील ग्रामस्थ विचारत आहेत. कोकणाला सुमारे 720 किलोमीटरचा लांबीचा अथांग असा सागर किनारा लाभला आहे, ज्यांची सुरक्षा या बंधाऱ्यावर अवलंबून असते. नागावातील ही परिस्थिती केवळ याच भागापुरती मर्यादित नसून कोकणातील अनेक ठिकाणी असे बंधारे नामशेष झाल्याचे चित्र आहे, ज्यामुळे किनारपट्टीवरील हजारो लोकांचे जीवन आणि मालमत्ता धोक्यात आली आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, अलिबाग, जिल्हा रायगड.
दादा, काय सांगशील, काय परिस्थिती सध्या इथं बंधाऱ्याची आहे? नाव काय तुझं?
माझं नाव सुदीप राऊळ, मी नागावचा रहिवासी आहे. या साताड बंदर एरिया आहे आणि साताड बंदर एरियामध्ये हा बंधारा 84 साली माननीय मुख्यमंत्री अंतुले साहेबांनी बनवला. त्याच्यानंतर तो एक 10-15 वर्ष व्यवस्थित होता. त्याच्यानंतर भरतीच्या पाण्याने तो हळूहळू जमीनदोस्त व्हायला लागला. वारंवार आम्ही ग्रामपंचायत आणि माननीय आमदार साहेब आणि जिथे जिथे गव्हर्नमेंटच्या जिथे जिथे कॉन्टॅक्ट करता आलं तिथे कळवलं, प्रेसवाल्यांना बोलवले, सगळ्यांना दाखवलं, पण याच्यामध्ये काहीच बंदोबस्त होत नाही आणि हा जमीनदोस्त झाल्यामुळे पाणी गावात जायला लागले. हा बंधाऱ्याच्या बाजूला ही सगळी फॉरेस्ट लँड आहे आणि याच्यामध्ये नवीन वृक्षारोपण केलेलं ते पण निघून गेलेलं आहे पाण्यामुळे आणि हे पाणी गावामध्ये जायला आता थोडंसंच अंतर राहिलेलं आहे. साधारण हा 3-4 किलोमीटरचा बंधारा आहे आणि ह्या 3-4 किलोमीटरमध्ये आता 100 फूट पाणी आत्ता बंधाऱ्यापेक्षा 100 फूट आतमध्ये आलेलं आहे. ते तुम्हाला आता याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसेलच. आता ह्याच्यावर लवकरात लवकर सरकारी योजनेतून निधी आणून लवकरात लवकर हा करावा, आमदार साहेबांनी करावं, पंचायतीने करावं, कोणी करायचं ते त्यांचा प्रश्न आहे, पण आम्हाला न्याय दिला पाहिजे. हे जर असं केलं नाही तर हे पाणी गावामध्ये घुसून विहिरी खाऱ्या होतील. आमचा कॉटेज व्यवसाय आहे, ढाबे हॉटेल व्यवसाय आहे आणि हे पाणी खारं झालं तर पाणी पिण्याचा पण प्रश्न येईल. नारळ सुपारीच्या वाडीला पाणी घालायला लागतं, गोडं पाणी राहणार नाही. आणि गव्हर्नमेंटचं पाणी लाईन आज 15 वर्षात नागाव बीचला आलेली नाही. लाईन टाकलेली आहे पण ती सुकी लाईन आहे, कोरडी लाईन आहे आणि पाणी आम्हाला अजून आमच्या घरापर्यंत नाही पोचलं आहे. नागाव एरियामध्ये पाणी आलेलं नाही. तर हे पाणी खारं झालं तर मोठा मोठा अनर्थ होईल आणि आमचा पोटापाण्याचा प्रश्न निर्माण होईल. तेव्हा तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही हे सरकारपर्यंत पोचवा आणि आम्हाला याच्यातून काहीतरी मार्ग मिळवून द्या, अशी आमची विनंती आहे.
दादा, काय नाव आपलं आणि नागाव बंधाऱ्याची जी अवस्था आहे ती दयनीय झाल्याचं आपलं म्हणणं आहे. काय नेमकी परिस्थिती आहे, काय बदल झाला पाहिजे, धोके काय सध्या आहेत, सविस्तर सांगा.
मी सचिन राऊळ, मी ग्रामस्थ आहे नागावचा आणि व्यावसायिक पण आहे. अतिशय बिकट परिस्थिती आहे. हा बंधारा पूर्वी अंतुले साहेब असताना केलेला आहे आणि त्याच्यानंतर याच्याकडे कोणीच लक्ष दिलेलं नाही. आणि त्यामुळे काय आलं की पाणी जे आहे समुद्राचं, हे मोठी जेव्हा भरती असते ना तेव्हा सगळं गावाच्या बाजूने येतं. जी नवीन लागवड केली आहे फॉरेस्टनी वगैरे, ती सगळी वाहून चालली आहे. आणि म्हणजे फ्युचरमध्ये याचं नुकसान जास्त होणार आहे. ऑलरेडी जे गेल्या वर्षी बघितलं तर 15-20 फूट गावाकडे सरकलेलं, आता अजून 15-20 फूट सरकलं आहे आणि अजून 2 महिने पावसाचे बाकी आहेत. जे आता तर रेड अलर्ट आहे, पाऊस पडतोय. हा पाऊस जर जोरदार पडला आणि त्यावेळी भरती असेल तर हे पाणी नक्कीच गावाकडे येईल. भयावह आहे. यामुळे आमच्या टुरिझमवर फ्युचरमध्ये परिणाम होणार आहे, कारण आमचा पोटाचा प्रश्न हा टुरिझमवरच सुटतोय, कारण प्रत्येकाचा व्यवसाय हा टुरिझमचा आहे. दुसरं, पाण्याच्या चवी बदलत चालल्यात. आमच्याकडे सगळ्यांकडे विहिरी आहेत, कारण इथे अजून MIDCचं पाणी येत नाही आहे, उमटे धरणाची लाईन आहे त्याला पाणी येत नाही आहे. तर मेन सोर्स आमचा विहीर आहे आणि हे पाणी आतमध्ये यायला लागल्यामुळे विहिरींच्या चव बदलल्या सध्या, क्षारांचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे फ्युचरमध्ये म्हणजे पुढे जाऊन खूपच धोका गावासाठी आहे, ग्रामस्थांसाठी आहे. तर ह्याच्यावर पंचायतमार्फत किंवा आपले शासकीय अधिकारी आहेत किंवा आमदार साहेब आहेत, नेते मंडळी आहेत, मी तर म्हणेन मुख्यमंत्री साहेबांना विनंती करीन, या आमच्या या बाईटमधनं तुम्ही या प्रकार बघा आणि आमच्या गावाकडे लक्ष द्या. हा बंधारा खरोखर करण्याची गरज आहे, तो तुम्ही करून द्यावा, ही आमची विनंती आहे.